लेण्याद्री या ठिकाणी जी मतमोजणी होणार आहे त्याच्यासाठी पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतोय. माझ्यासोबत पोलीस उप अधीक्षक माननीय रवींद्र चौधर सर आहेत. सर, कशा पद्धतीने या ठिकाणी ही निवडणूक प्रक्रिया कोणत्याही वादविवादाशिवाय पूर्ण होण्यासाठी पोलिसांकडून काय बंदोबस्त ठेवण्यात आलाय, काय सांगा?
बंदोबस्त आता मतमोजणी आहे, आज तेवीस तारीख आहे. तेवीस तारखेला लेण्याद्रीच्या इथे स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी एकाच ठिकाणी आहे. तर सुरुवातीला आम्ही तिथे बी एस एफचे लोक लावलेले आहेत, नंतर एस आर पी लावलेली आहे, नंतर स्ट्रायकिंग फोर्स आहे, अशा त्याचं कडं केलेलं आहे. सर्वात पहिले मी सांगतो. त्याचप्रमाणे लेण्याद्रीची जिल्हा परिषदेची जी शाळा आहे त्या ठिकाणी एक हजार व्हेकल बसू शकतील अशा ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्याच्या पुढे आल्यानंतर आपण डी केलेला आहे. डीमधून जे उमेदवाराचे प्रतिनिधी आहेत, काउंटिंग मोजण्यासाठी जे जाणार आहेत, ज्यांना पास दिलेले आहेत, यांना आपण प्रत्यक्षात प्रत्येक उमेदवाराला पूर्ण चेकिंग करून त्यांना मोबाईल बॅन केलेला आहे. स्ट्रॉंग रूममध्ये किंवा मतमोजणीच्या ठिकाणी फक्त बारा लोकांनाच मोबाईल अलाउड केलेला आहे निवडणूक आयोगाने. त्याप्रमाणे त्यांनाच मोबाईलची आतमध्ये परवानगी दिलेली आहे, परंतु प्रत्येक माणसाला व्यवस्थित चेक करूनच आम्ही सोडलेला आहे. आता या ठिकाणी जो बंदोबस्त लावलेला आहे त्याच्यामध्ये एक डी वाय एस पी, दोन पी आय, चौदा P S I, A P I, सत्त्याण्णव अंमलदार आणि एक रॅपिड ॲक्शन फोर्स लावलेला आहे. नागरिकांना मी आवाहन करतो की हार जीत प्रत्येक ठिकाणी असते, तर कोणीही त्याच्यामध्ये कायदा हातात घेऊ नये. कायदा हातात घेतल्यास त्याच्यावरती कायदेशीर योग्य ती कारवाई केली जाईल आणि शांततेच्या मार्गाने ही निवडणूक प्रक्रिया झाली पाहिजे असं मी नागरिकांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर महाराष्ट्र पोलीस आहेतच, पर हरियाणा पोलिसांना देखील या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलंय, काय?
नाही, निवडणूक आयोगाच्या नियम नियमाप्रमाणे जे स्ट्रॉंग रूम आहे, मतमोजणी आहे, याला तीन प्रकारचे कडं असतं त्याच्यामध्ये. तर पहिलं कडं बी एस एफला दिलेलं आहे, दुसरं हरियाणा पोलिसांना दिलेलं आहे आणि तिसरं राज्याचे एस आर पी आहे त्यांना कडं दिलेलं आहे. या तिन्ही कडांचं संपूर्ण संरक्षण करणे, ई व्ही एम मशीनचं संरक्षण करणे, मतमोजणीत कुठलाही गोंधळ होऊ नये यासाठी पूर्ण तगडा बंदोबस्त प्रशासनाकडून लावण्यात आलेला आहे. आणि नागरिकांना एवढंच मी आवाहन सांगतो की शांततेच्या मार्गाने आपला तालुका आत्तापर्यंत जी मत मोजणीची प्रक्रिया आहे आणि मतदानाची प्रक्रिया आहे ही संपूर्ण शांततेत पार पडले.
पडेल याच्या मी आश्वासन देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर एक शेवटचा प्रश्न सर, अ, थोड्या वेळापूर्वी पाहिलं की काही जे अ, आहेत व्यक्ती ते तुम्हाला त्या ठिकाणी फोर्स करतात आतमध्ये जाण्यासाठी, प्रवेशपत्र असल्याशिवाय तुमची जी टीम आहे ती आतमध्ये सोडत नाहीये. जर अशा पद्धतीने काही जर चुकीचा प्रकार घडला तर काय कारवाई केली जाऊ शकते? कारण की हे लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. लोकांपर्यंत पोहोचलं तर तुम्हाला या ठिकाणी त्रास कमी दिला जाऊ शकतो. अ, कोणत्या कलमांतर्गत गुन्हा दाखल केला जाऊ शकतो किंवा पोलीस प्रशासनाच्या वतीनं काय कारवाई केली जाऊ शकते?
जे निवडणूक आयोगाने जे काही सूचनापत्रामध्ये जे काही कलम दिलेले आहेत त्या कलमाच्या आधारे आम्ही त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करू शकतो. परंतु आतापर्यंत मी समोर इथं उभा आहे, या सकाळी पाच वाजल्यापासून बंदोबस्त लागलेला आहे, परंतु असं कोणी आमच्या निदर्शनास आलेलं नाही आहे. ज्यांना पास दिलेले आहेत तेच समोर आलेले आहेत. त्यांची लिस्टमधील नावं चेक करून पास दिल्यानंतर आमच्या कर्मचाऱ्यांनी डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत संपूर्ण चेक केलेला आहे. ज्यांचे मोबाईल सापडलेले आहेत किंवा गुटखा सापडलेला आहे असं तो बाहेर ठेवायला सांगितलेला आहे आणि मग त्याच्या लिस्टमध्ये खात्री केल्यानंतर तीच व्यक्ती आहे त्याच वेळेस आम्ही आतमध्ये सोडलेला आहे.
खरं तर हे होते पोलीस उप अधीक्षक रवींद्र रवींद्र चौधरी सर. अ, आपण पाहू शकतो की ज्या ठिकाणी मतमोजणी आहे ते भक्तभवन क्रमांक दोन अ, या बॅरिगेट्स पासून आतमध्ये जवळपास अडीचशे ते तीनशे मीटर आतमध्ये आहे. या बॅरिगेट्सच्या आतमध्ये किंवा इथे जी काही पोलीस फोर्स आहे याच्या आतमध्ये कोणत्याही सामान्य व्यक्तीला, कार्यकर्त्याला आतमध्ये सोडलं जात नाहीये. या ठिकाणी ज्यांच्याकडे पास असेल त्यांनाच या ठिकाणी आतमध्ये सोडलं जातंय आणि ज्यांना हॉलमध्ये प्रवेशासाठी जे प्रवेशपत्र मिळालेलं आहे त्यांनाच आतमध्ये प्रवेश दिला जातोय आणि आतमध्ये हॉलमध्ये प्रवेश देत असताना त्याही ठिकाणी खबरदारी घेण्यात आलेली आहे. कोणत्याही प्रकारचं डिव्हाइस किंवा मोबाईल फोन आतमध्ये अलाव केला जात नाही. पत्रकारांची देखील व्यवस्था याच ठिकाणी अ, करण्यात आलेली आहे की जे मुख्य भवन आहे किंवा मुख्य निवडणूक अ, त्या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया चालणार आहे त्याच्यापासून अडीचशे ते तीनशे मीटर अंतरावरती त्या ठिकाणी पत्रकार कक्ष देखील उभारण्यात आलेला आहे. आपण माझ्या मागच्या बाजूला पाहू शकता की या ठिकाणी अ, लेण्याद्री कडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती देखील मोठ्या संख्येनं या ठिकाणी फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. दिवसभरातील ही जी काही अ, मतमोजणीची प्रक्रिया आहे ती कोणत्याही अनुचित प्रकाराशिवाय पूर्ण होण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण पोलीस प्रशासन आणि निवडणूक आयोग सज्ज झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. चौधर साहेबांनी या ठिकाणी आवाहन केलंय की कोणीही या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रयत्न करू नये. जर काही असा अनुचित प्रकार घडल्यास त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई केली जाईल आणि हार जीत ही ठरलेली असते, कोणीतरी जिंकून येणार आहे, कोणीतरी हरणार आहे, कारण की ही निवडणूक आहे. परंतु जे काय असेल ते मोठ्या मनाने या ठिकाणी अ, स्वीकारावं आणि त्याला सामोरं जावं असं देखील आवाहन चौधर साहेब यांनी या ठिकाणी केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश घोलपसह मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज, लेण्याद्री.